परंतु अलीकडच्या काळामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी उठायचं आणि मुंबईला जायचं आणि तिथं जाऊन पदं आणायची. आणि त्यामुळे आमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला साहेब, जे कष्ट करतात, मेहनत करतात ते लोक प्रचंड डिस्टर्ब झालेत. आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलची पदं त्यांना मिळालेली आहेत आणि आम्ही इथं काम करतो, आम्हाला त्याच्या पुढं काही सुद्धा कुठल्याही शासकीयचा लाभ मिळत नाही किंवा पक्षामध्ये कुठं प्रमोशन मिळत नाही, अशी मानसिकता आणि धारणा यांची झाली आहे.
सोलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आता उघड उघड गटबाजीचे वाद सुरू झाले आहेत. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत शहराध्यक्ष संतोष पवार यांनी थेट नेतृत्वावर ताशेरे ओढले.
आदरणीय दादांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी मी आणि जुबेरभाई, माझे सर्व सहकारी फ्रंटल सेलचे अध्यक्ष असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील, ते मनापासून काम करतात. सोलापूर शहराच्या सभासद नोंदणी अभियान हे आम्ही चांगल्या पद्धतीने राबवलेलं आहे. त्याचा सर्व अहवाल, जो सभासदांचा क्रियाशील सभासदांची यादी आत्ता आम्ही आपल्याला साहेब दिलेली आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष आम्ही नेमलेले आहेत, त्यांच्या कार्यकारिणी नेमलेले आहेत. सोलापूर शहराची पूर्ण कार्यकारिणी आम्ही नेमलेली आहे. सोलापूर शहरातील सर्व पदाधिकारी प्रामाणिकपणे आपल्या नेत्यावर, दादांवर, तटकरे साहेब आपल्यांवर विश्वास ठेवून काम करते, अतिशय मेहनत घेते. ह्या कार्यकारिणीमधील अनेक लोक मुंबईला चकरा मारू शकत नाहीत, ते स्थानिक लेवलला आपल्या आपल्या भागामध्ये, प्रभागामध्ये, सोलापूर शहरामध्ये अतिशय प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी उठायचं आणि मुंबईला जायचं आणि तिथं जाऊन पदं आणायची. आणि त्यामुळे आमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला साहेब, जे कष्ट करतात, मेहनत करतात ते लोक प्रचंड डिस्टर्ब झालेत. आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलची पदं त्यांना मिळालेली आहेत आणि आम्ही इथं काम करतो, आम्हाला तिथे पुढं काही सुद्धा कुठल्याही शासकीयचा लाभ मिळत नाही किंवा पक्षामध्ये कुठं प्रमोशन मिळत नाही, अशी मानसिकता आणि धारणा यांची झाली आहे. त्याच्यामुळे मरगळ निर्माण होण्याचे संभव आहे. तर आपल्याला मी विनंती करतो साहेब की सोलापूर शहरामधल्या कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश द्यायचा असेल किंवा आपल्याला त्याला पदावर घ्यायचं असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा, आम्ही साईटला उभारतो. आमच्या आम्हाला कसं आपल्याला पक्षच वाढवायचा आहे. नेत्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो. प्रदेशवर घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. सोलापूर आल्यानंतर त्या लोकांना आम्ही ऑफिसला बोलवून घेतो, त्यांचा सत्कार करतो. परंतु पक्षासाठी योगदान असणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहिलात तर हे आजच्या मेळाव्याला देखील फ्रंटल सेल अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष यांनीच प्रयत्न केले आहेत, यांनीच कार्यकर्ते आणलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्यांनी प्रवेश केला त्या कोणीही ह्या मेळाव्यासाठी माणसं आणलेले आहेत. तुम्ही आलेलात पक्षाचं, आम तुम्ही आमच्यासाठी मार्गदर्शक आहात, आमचा आत्मा आहात. तुमच्या कार्यक्रमाला देखील ह्या लोकांनी कार्यकर्ते आणले नाहीत, फक्त कार्यक्रमाला एकटे येतात.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सोलापूर शहरामध्ये पदाधिकारी काम करतात, पक्षाचे फ्रंटल सेलचे अध्यक्ष काम करतात, परंतु ज्याला आपण पक्षामध्ये न्याय देतो, त्याला प-, प-, प्रदेशावर घेतो, त्यांना आपण निधी देतो, असे लोक पक्षासाठी कुठल्याही प्रकारचं योगदान इथे देत नाही साहेब. आमची खंत आहे. आणि जे आत्ता अलीकडच्या काळात तर जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष तुम्ही ग्रामीणचा नेमलेला आहे, परंतु सोलापूर शहरामध्ये येऊन आपल्या शहरामधल्या पदाधिकाऱ्यांना तिकीट देणार आहेत, ते सोलापूर शहराला महामंडळ देणार आहेत, ते इथं घोषणा करत आहे साहेब. मग आम्ही शहरामध्ये आम्हाला तुम्ही जबाबदारी दिली आहे, आमच्यावर विश्वास तुम्ही ठेवलेला आहे साहेब, तर बाहेरच्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या ग्रामीण जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीने तिकीट देऊ शकतो, कशा पद्धतीने महामंडळ देऊ शकतो? इथं येऊन कार्यकर्ता डिस्टर्ब करणे, डायरेक्ट मुंबईला घेऊन जातो, तुमचं तुम्हाला पद द्यायला लावतो, तुम्हाला मी अशा पद्धतीचं विस्कळीतपणा आणि शिस्त इथं तोड तोडली चाललेली आहे. इथं शिस्त लागण्यासाठी आमचं चुकत असेल तर आम्ही मनापासून आम्ही माफी मागतो साहेब आपले. आम्ही प्रामाणिकपणे गेल्या सतरा वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आणि आपणच माझी पहिल्यांदा निवड केली होती कार्याध्यक्ष म्हणून, आपल्या नेतृत्वाखाली मी मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं आहे साहेब. जर आमच्या माझ्याकडून जुबेरभाईकडून काय चुकत असेल तर आपण आपल्या निश्चितच आपण आपले नेतृत्व आहात, आमचे मार्गदर्शक आहात, आमचं कान धरा तुम्ही. परंतु आमचं काय चुकत नसताना पक्षामध्ये बाहेरचे लोक इथे येऊन इथल्या लोकांना डिस्टर्ब करणे आणि पक्ष विस्कळीत करणे, शिस्त तोडणे अशा पद्धतीचा प्रकार होत आहे. ज्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलं, हकालपट्टी केली, अशा लोकांना ते प्रदेशवर घेऊन जाऊन प्रदेशवरचे त्यांना ते पदं देतात. आम्हाला खूप वाईट वाटतं साहेब की तेच लोक आमच्या परत मिरवत बसतात. आम्ही हकालपट्टी केलेलो असतो, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, फ्रंटल सेलचे अध्यक्ष एकमेकांच्या तोंडाकडे बघतो आम्ही साहेब. आमच्या भावना तुम्ही समजून घ्या. हे माझ्या एकट्याच्या भावना नसून संपूर्ण कार्यकर्त्याच्या भाव आहेत, भावना आहेत. मी एवढं बोलून.